नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दर शुक्रवारी फक्त एवढंच करा, लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा मातेच्या पूजनासाठी विशेष मानला जातो, कारण या दिवशी त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा अनेक संधी उपलब्ध असतात. देवी लक्ष्मी धन, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते, तर अन्नपूर्णा देवी अन्न आणि पोषणाची देवता मानली जाते. या दोन्ही शक्तींना एकत्रितपणे पूजल्याने भक्तांना जीवनातील सर्व पैलूंमध्ये उन्नती साधता येऊ शकते. या पूजनामध्ये आर्थिक स्थिती सुधारण्यास, मानसिक शांतता मिळवण्यास आणि घरात सुख शांती निर्माण करण्यास मदत मिळते. पूजन करताना घेतलेले काही महत्त्वाचे उपाय आणि मंत्र भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरू शकतात. चला तर मग देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा मातेच्या शुक्रवारी पूजनाचे लाभ. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्यानंतर देवी लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. धनसंचय करण्यासाठी देवी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणाने चांगले लाभ मिळू शकतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच देवी लक्ष्मी मातेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशीही मान्यता आहे. सुख समृद्धीसाठी देवी लक्ष्मीला शुक्रवारी कमळ किंवा गुलाबाचं फूल अर्पण करावं. ही फुलं देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि देवी लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान असते. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचं फूल आवर्जून ठेवावं. देवी लक्ष्मीच्या चरणी सुद्धा फुलं अर्पण करावी. असं केल्यानं घरात सुख समृद्धी नांदते आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात अशी मान्यता आहे. याही व्यतिरिक्त आपण देवी लक्ष्मीची आवर्जून शुक्रवार या दिवशी आरती करावी. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना सर्वप्रथम 4 कापूर आणि 2 लवंगा घ्याव्या आणि त्यानंतर कापूर जाऊन त्यात लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा आणि उत्तम मार्ग सांगितला गेला आहे. याही व्यतिरिक्त देवी अन्नपूर्णा देवीची पूजा शुक्रवारी आवर्जून करावी. अन्नपूर्णा माता आणि देवी लक्ष्मीचं पूजन केल्यानं शुक्रवारी केल्यानं दुप्पट लाभ मिळतो असंही सांगितलं जातंय.
हे उपाय आर्थिक समृद्धी, मानसिक शांती आणि जीवनातील अडचणींवर मात करण्यास मदत करू शकतात. कोणते आहेत ते उपाय? तर शुक्रवारी अन्नपूर्णा देवीला अन्न आणि धान्य अर्पण करावं. आर्थिक समृद्धी आणि अन्नाची भरभराट राहण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. याचबरोबर दोन्ही देवींच्या पूजनामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील वातावरण सुख आणि शांतीपूर्वक राहतं. म्हणून शुक्रवार या दिवशी माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णेची पूजा आवर्जून करावी. अन्नपूर्णा माता आणि माता लक्ष्मीच्या पूजनामुळे मनाला शांती मिळते, भक्तांची चिंता आणि ताणही कमी होतो. देवीच्या कृपेने भक्तांना आर्थिक संकट आणि अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळते. त्यामुळे जीवनातील विविध अडचणींवर मात करण्यास मदत मिळू शकते. शिवाय या पूजनामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि ऐक्य वाढतं, ज्यामुळे घरात शांतता आणि सौख्यही निर्माण होतं. एवढंच नाही तर देवीच्या पूजनाने भक्तांच्या कामना आणि इच्छांची पूर्तता होते असं सांगितलं गेलंय. देवी अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं त्यांना त्यांच्या इच्छा पूर्ण होण्याची संधी मिळते. शिवाय देवीच्या कृपेने आरोग्यातही सुधार होतो. भक्तांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीही हे पूजन लाभदायी ठरू शकतं. या उपायांनी भक्तांचं जीवन सकारात्मक दिशेने वळतं आणि त्यांच्या जीवनात समृद्धी, सुख आणि शांती येते. म्हणूनच शुक्रवारी अन्नपूर्णा माता आणि देवी लक्ष्मीचं पूजन करणं फायदेशीर ठरतं. याही व्यतिरिक्त देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण शुक्रवारी उपवास करू शकता. त्याचबरोबर खीर देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता. शिवाय आपण सलग 21 शुक्रवार माता लक्ष्मीला खीर अर्पण करून लहान मुलांना वितरित करावी. हा उपाय सर्व मनोकामना पूर्ण करतो आणि आपल्याला कर्जातून मुक्ती मिळवून देतो असं मानलं जातं. याही व्यतिरिक्त शुक्रवारी माता लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णेला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात आणि त्यानंतर या विवाहित महिलांना द्याव्या. असं केल्यानं सौभाग्य आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं. याचबरोबर घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. तर मंडळी, शुक्रवारी आपण देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा मातेचं पूजन करू शकता. हे उपाय केवळ धार्मिक उपक्रम नाही तर जीवनातील आनंद, समृद्धी आणि शांती साधण्यासाठी एक प्रभावी साधन मानले गेले. म्हणून भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मकतेनं हे पूजन करावं. आपल्याला जीवनात एक नवा दृष्टिकोन नक्कीच मिळेल आणि आपल्याला अनुभूतीही देईल. धन्यवाद.